नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक टी टाईम रेसिपी. आज आपण पाहतोय मसाला काजू मठरी. ही काजू मठरी कुरकुरीत, खुसखुशीत, चटपटीत तर आहेच आहे, शिवाय मुगाची डाळ आणि गव्हाचे पीठ यापासून केली असल्यानं पौष्टिक आणि पाचकही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, मसाला काजू मठरी. कुरकुरीत, खुसखुशीत, चटपटीत काजू मठरी तयार करण्यासाठी हे पहा आपल्याला निवडून साफ करून घेतलेली 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे आणि ही डाळ आपल्याला कोमट पाण्यामध्ये 2 तास भिजत घालायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील भिजवू शकता. हे पहा, 2 तासानंतर आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता या डाळीतील सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये ही डाळ, 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचे काप घालायचे, 2 टेबलस्पून पाणी देखील घालायचे आणि ही डाळ आता आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायची. आपल्याला याची खूप फाईन अशी पेस्ट तयार करायची नाही आहे, तर थोडीशी जाडसर असली तरी चालणार आहे, परंतु अख्खी डाळ किंवा अर्धी डाळ राहता कामा नये इतकंच. आपली मूग डाळ मिक्सरवर बारीक करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही डाळ अगदी खूप बारीक नाही आहे, थोडीशी जाडसरच वाटली आहे. आता बारीक केलेली डाळ आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून कसुरी मेथी पावडर आणि अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी पावडर नसेल तर कसुरी मेथीची पानं अगदी मिनिटभर तव्यावर गरम करून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हातावरती चोळायची आणि मग यामध्ये घालायची आहे. 3 टेबलस्पून कच्चं तेलही घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, आपण ज्या वाटीनं मुगाची डाळ घेतली होती ना त्याच वाटीनं आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आता आपल्याला यामध्ये हळूहळू घालायचं आहे, एकदम दोन्ही वाट्या घालायच्या नाही आहेत. सुरुवातीला एकच वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते थोडंसं मिक्स झाल्यानंतर मग दुसरी वाटी गव्हाचं पीठ आपण यामध्ये घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. मिक्स केलेल्या या पिठापासून आपल्याला एक पोळी लाटायची आहे, त्यामुळे जेणेकरून आपली पोळी लाटली जाईल अशा प्रकारची आपल्याला ही कणिक तयार करायची आहे. मिक्स करताना तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल तर यामध्ये आणखीन अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे पहा, हे मिश्रण मला आणखीन थोडंसं पातळ वाटतंय, मी यामध्ये आणखी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलंय. याच वेळी आपल्याला मिठाचं प्रमाणसुद्धा चेक करायचं आहे आणि मीठ कमी जास्त असेल तर त्याप्रमाणे मीठही घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं सर्व पीठ मिक्स झाल्यानंतर आता मात्र हाताच्या साहाय्यानं आपल्याला या पिठाचा ना खूप घट्ट ना खूप सैल असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालं आहे. आता निदान अर्ध्या तासासाठी आपल्याला हे झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत कणिक मुरते तोपर्यंत आपण मठरीसाठी लागणारा मसाला तयार करायला घेऊया. मसाला तयार करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून पिठी साखर घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून कसुरी मेथी अशा पद्धतीनं हातावर चोळायची आणि मग यामध्ये घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. मठरीसाठी लागणारा मसाला तयार झाला. आता मठरीसाठी लागणारा आपण साठा तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप आणि 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर उपलब्ध नसेल तर याऐवजी तुम्ही मैदा, तांदळाचं पीठ किंवा अरारोट पावडर देखील वापरू शकता आणि साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले दोन्ही जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. याची पातळ अशी प्लेन स्लरी तयार झाली आहे, म्हणजेच आपला साठा तयार झाला आहे. आपला साठाही तयार झाला आहे, मसालाही तयार झाला आहे. आता आपण जी कणिक झाकून ठेवली होती ना, तिच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि तेलाचा हात लावून ही कणिक आपल्याला पोळपाटावर पुन्हा एकदा मिनिटभर व्यवस्थित मळून घ्यायची, प्लेन करून घ्यायची आहे. मळून झाल्यानंतर हे पहा, तिचे असे 2 समान भाग करायचे. 2 समान भाग केल्यानंतर त्या 2 समान भागांचेही 2 भाग करायचे, म्हणजे आपल्याला 4 भाग तयार करून घ्यायचे आणि या 4 भागाचे आपल्याला असे प्लेन गोळे तयार करून घ्यायचे. आणि या प्रत्येक भागाची आता आपल्याला पोळपाटावर गोल गरगरीत एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला खूप पातळही लाटायची नाही आहे, खूप जाडही लाटायची नाही आहे. पुरीच्या थिकनेसची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि पोळी लाटताना आपल्याला पोळपाटाला तेल किंवा पीठ लावण्याची अजिबात गरज भासत नाही, कारण हे पीठ आपण अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि तेल लावून दोनदा ही कणिक आपण मळूनसुद्धा घेतलेली आहे. शिवाय यामध्ये आपण 3 टेबलस्पून तेलाचा देखील वापर केला आहे. हे पहा, आपली पहिली पोळी लाटून झाली. आता एका प्लेटमध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि त्यावर ही पोळी ठेवायची. पोळी ठेवल्यानंतर पोळीवर सुद्धा थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपल्याला तीनही पोळ्या लाटून घ्यायच्यात आणि तीनही पोळ्या अशा प्रकारे आपल्याला या प्लेटमध्ये ठेवायच्यात. फक्त चौथ्या पोळीवर आपण वरून पीठ भुरभुरायचं नाही आहे. आपल्या चारही पोळ्या लाटून झाल्यात. आता पोळपाटावर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं, त्यावर एक पोळी ठेवायची आणि त्या पोळीवर आपल्याला 1 टीस्पून आपण तयार केलेला साठा ठेवायचा आणि हा साठा आता आपल्याला पूर्ण पोळीवर अगदी व्यवस्थित एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. पहिल्या पोळीवर पूर्णपणे साठा पसरवून झाल्यानंतर आता यावर दुसरी पोळी ठेवायची आणि दुसऱ्या पोळीवर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं साठा पसरवून घ्यायचा आहे. असंच आपल्याला तिसऱ्या पोळीला सुद्धा करायचं आहे. मात्र तिसऱ्या पोळीला साठा पसरवून घेतल्यानंतर आपण त्यावर चौथी पोळी ठेवतो ना, त्या चौथ्या पोळीला वरून आपल्याला साठा लावायचा नाहीये. तिसऱ्या पोळीला साठा पसरवून झाल्यानंतर चौथी पोळी त्यावर ठेवायची आणि चौथी पोळी ठेवून झाल्यानंतर आता आपला 4 पोळ्यांचा एक बंच तयार झाला आहे. आता या बंचच्या कडा आपल्याला बोटांच्या सहाय्यानं अशा पद्धतीनं दाबून घ्यायच्यात आणि त्या पूर्णपणे बंद करून घ्यायच्यात. कडा अगदी व्यवस्थित पूर्णपणे बंद करून झाल्यानंतर हा बंच आपल्याला लाटण्याच्या सहाय्यानं हलकासा लाटून घ्यायचा, जेणेकरून यामध्ये असलेली हवा बाहेर पडेल आणि आपल्या पोळ्यासुद्धा अगदी एकमेकांना व्यवस्थित चिकटतील. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा बंच आपल्याला अगदी दाबून लाटायचा नाहीये. जर खूप प्रेस करून आपण हा बंच लाटून घेतला ना, तर मठरीला मध्यभागी व्यवस्थित लेअर सुटणार नाहीत.
आपला चारही पोळ्यांचा बंच एकसारखा लाटून झालेला आहे. आता एखाद्या छोट्याशा बरणीचं आपल्याला 1-1.5 इंच आकाराचं झाकण घ्यायचं आहे आणि हे झाकण आता पोळींच्या कडांच्या सुरुवातीला ठेवायचे, बोटानं प्रेस करायचे आणि हा कट केलेला भाग आपण झाकणासहित पोळपाटाच्या बाहेर ओढायचा आहे. आता झाकणाचा पावभाग पोळीच्या बंचवर ठेवायचा आहे, बोटाने प्रेस करायचा आहे आणि हा भागसुद्धा आपल्याला झाकणासहित पोळपाटाच्या बाहेर ओढायचा आहे, बोटानं प्रेस करायचा आहे आणि पुन्हा हा भाग पोळपाटाच्या बाहेर ओढून घ्यायचा आहे. हे पहा, काजूच्या आकाराची आपली एक मठरी तयार झाली आहे. अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक मठरी करताना झाकण ठेवायचे, ते बोटानं प्रेस करायचे आणि ती मठरी बाहेर ओढून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बंचा मठरी तयार करून घ्यायच्यात. मठरी कट करण्याअगोदर एका प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि प्रत्येक मठरी कट करून झाल्यानंतर आपल्याला ही मठरी या प्लेटमध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बंचा मठरी तयार करून घ्यायच्यात आणि प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. मठरी कट करून झाल्यानंतर या ज्या कडा निघाल्या आहेत ना, त्याचासुद्धा एक जाडसर गोळा तयार करायचा आहे आणि त्याचीसुद्धा अशा प्रकारे मठरी तयार करायची आहे. जेव्हा आपण मठरी कट करायला घेतो तेव्हाच एका गॅसवर कढईमध्ये आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. मठरी तळण्यासाठी आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे. तर हे पहा, पिठाचा एक छोटासा गोळा तेलामध्ये हळूवारपणे सोडायचा आहे आणि हा गोळा अगदी हळूवारपणे तरंगून वर यायला हवा. जर हळूवारपणे तरंगून वर आला तर आपलं तेल अगदी परफेक्ट तापले असं समजायचं. आता डीप झाऱ्यामध्ये मठरी घ्यायची आणि हळूवारपणे तेलामध्ये सोडायची आणि मठरी तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच मठरी हलवायची नाही आहे, तिला चमचा किंवा झारा लावायचा नाही आहे. अशा प्रकारे कढईत हळूवारपणे हलवून घ्यायची, म्हणजे तळाला चिकटलेली मठरी हळूहळू वर येईल. हे पहा, तेलावर मठरी अशा प्रकारे तरंगायला सुरुवात झाली ना की मग झाऱ्याच्या साहाय्याने मठरी हलवायची, खालीवर करायची, उलटसुलट करायची आणि ही मठरी आता आपल्याला मध्यम आचेवर लाईट ब्राऊन रंगावर तळून घ्यायची, खूप डार्क रंगावर घ्यायची नाही आहे. कारण मठरी तळून झाल्यानंतर आपण जेव्हा ती काढून घेतो ना त्यानंतर सुद्धा तिची तळण्याची प्रक्रिया चालूच असते, म्हणून तिचा रंग डार्क होत जातो. हे पहा, आपल्या मठरीचा रंग बदलला आणि तेलावरचे बुडबुडे सुद्धा कमी झालेत. पूर्णपणे मठरी वर तरंगून आता पुन्हा तळाशी जायला पाहतीये. याचा अर्थ आपली मठरी पूर्णपणे तळून झाली. आता आपण ती काढून घ्यायची. परंतु मठरी तेलातून काढण्याअगोदर 10-15 सेकंद गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजे मठरीच्या आतमध्ये जे तेल साठलेलं असतं ना ते बाहेर पडतं. मठरीचा पहिला घाणा तळून झाला, आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आवाज तर ऐका. मठरी प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मठरी गरम असतानाच आपण तयार केलेला थोडा थोडा मसाला या मठरीवर भुरभुरून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्यानं तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गरम मसाला यावर पेरला तरच तो मठरीमध्ये व्यवस्थित मुरला जातो. उरलेली सर्व मठरी आपल्याला मध्यम आचेवर अशा प्रकारे खमंग खरपूस तळून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही, कुणी म्हणेल का याला मठरी? वाटतायत ना अगदी हुबेहूब मसाला काजू. एकदा काही काजू मसाला मठरी तुम्ही खायला सुरुवात केलीत ना तर तुमच्याच्यानं गप्प बसवणार नाही. एका मागून एक, एका मागून एक अशी सर्व मठरी तुम्ही फस्त करून टाकाल. एक मठरी मी तुम्हाला तोडून दाखवतो. आवाज तर ऐका किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्यात त्या काजू मठरी. बोटानेच पहा कसा चुरा होतोय तो.
ऐकलात ना आवाज? झाली आहे ना अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत, शिवाय मैदाविरहित, म्हणजे पाचक आणि पौष्टिकही. स्वादिष्ट, कुरकुरीत, खुसखुशीत, खमंग तर ती आहेच आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मसाला काजू मठरी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.